नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतोय. मित्र हो, आंध्र प्रदेशातील छोटेसे एक शहर लेपाक्षी कदाचित पर्यटकामध्ये फारसे लोकप्रिय नसले तरी इथल्या मंदिरांचे आश्चर्यकारक दृश्य एक वेगळीच कलाकृती दाखवते. या मंदिरातील सर्वात मोठ्या नंदीची पुतळ्यापासून ते हवेत विखुरलेल्या खांबापर्यंत लेपाक्षी मंदिराची अनेक आश्चर्यकारक दृश्ये आपल्याला आश्चर्यचकित करू शकतात. चला तर मग आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया लेपाक्षी मंदिराशी संबंधित काही तथ्यांविषयी. मित्रो, आंध्र प्रदेशातील अनंतपूर जिल्ह्यातील लेपाक्षी हे एक छोटंसं लहान गाव. इसवी सन पंधराशे त्र्याऐंशीच्या काळातील वीरभद्र मंदिर आणि वीरभद्राला समर्पित असलेले हे प्रसिद्ध मंदिर आहे. हे भारतातील एक उत्कृष्ट आणि प्राचीन मंदिर असून या मंदिराचे बांधकाम वीरान्ना आणि विरूपन्ना या दोन भावांनी केले होते. विजयनगर साम्राज्याचे हे सर्वात प्राचीन मंदिर समजले जाते. तसेच हे मंदिर शिल्पांसाठी देखील प्रसिद्ध आहे. याशिवाय येथे गणेश, नंदी, वीरभद्र, शिव, भद्रकाली, विष्णू आणि लक्ष्मी यांच्या मूर्ती देखील पाहायला मिळतात. मुख्य लेपाक्षी मंदिराजवळील विशाल नंदी बैल सर्वांचा आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. हा नंदी एकाच भल्या मोठ्या भव्य दगडात घडवलेला आहे. मित्रहो, सत्तावीस फूट लांब आणि पंधरा फूट उंचीची लेपाक्षी येथील बलवान मंदिरातील नंदी मूर्ती ही भारतातील सर्वात मोठी मूर्ती आहे. ही एक विशाल रचना आहे. त्या मूर्तीचा भव्य आकार सर्वांना आश्चर्यचकित करीत असतो. हा नंदी एकाच दगडातून घडवला असून याचा आकार खूपच मोठा आणि विलक्षण असा आहे. या नंदीच्या सभोवतालचा संपूर्ण परिसर एक उद्यान म्हणून विकसित करण्यात आला आहे. मित्रो, मंदिरातून जाताना तुम्ही एखाद्या खांबाजवळ पोहोचाल तेव्हा तुम्हाला हे खांब अधांतरी असल्याचा भास होईल, जे जमिनीवर पूर्णपणे उभे नाहीत. विजयनगर शैलीतील सोळाव्या शतकाच्या या भव्य मंदिरातील सुमारे सत्तर खांब असे आहेत जे खांब प्राचीन आणि मध्ययुगीन भारतातील मंदिर बांधकाम करणाऱ्या अभियांत्रिकीची प्रतिभा दर्शवतात. तथापि या खांबाचे मूळ वैशिष्ट्य असे आहे की कागदाचा किंवा कापडाचा पातळ तुकडा कॉलमच्या तळाशी जाऊ शकतो आणि तो अगदी शेवटी न थांबता दुसऱ्या टोकालाही पोचू शकतो.
इतके हे खांब सुंदररित्या घडवण्यात आले आहे. मित्रो, या खांबाजवळून आपण मंदिराच्या अंगणात जाऊ शकता. आता तुम्ही मुख्य मंदिराच्या मागील बाजूस असाल. येथून उजवीकडे वळा आणि शेवटी पुन्हा एकदा उजवीकडे वळा. तुम्हाला लवकरच एक विशाल शिवलिंग दिसेल. पण हे शिवलिंग एक भल्या मोठ्या सापाच्या खाली विसावलेले आहे. हे एक अद्वितीय शिवलिंग आहे. मित्रो, शिवलिंग ओलांडल्यावर तुम्ही अशा एका रचनेवर पोहोचाल जी रचना अपूर्ण दिसते. आणि हे कल्याण मंडप म्हणजेच लग्नस्थळ आहे. या जागेला विशेष महत्त्व प्राप्त आहे. असे म्हणतात की जर कल्याण मंडप पूर्ण झाला असता तर भगवान शिव आणि माता पार्वती यांचे येथेच लग्न झाले असते. त्याचे बांधकाम तत्कालीन राजाच्या लेखापालने सुरू केले होते. तेव्हा राजा स्वतः एका प्रवासाला म्हणजेच यात्रेला निघाला होता. जेव्हा राजा परत आला तेव्हा राजाने मान्यता न घेता राज्याचे पैसे या बांधकामासाठी खर्च केल्याबद्दल लेखापालावर संतापला होता. त्याने तातडीने कल्याण मंडपाचे बांधकाम थांबविण्याचे आदेश दिले आणि त्यामुळे आजपर्यंत हे मंडप बांधकाम अपूर्ण राहिले असल्याची इथे आख्यायिका सांगितली जाते. तर मित्रो, ही होती दक्षिण भारतातील लेपाक्षी या मंदिराविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्यसाधना चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा एकदा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्री कृष्ण.